माझ्या असणारे जे ज्ञानोबाराय आहेत, हा माझ्या ज्ञानोबारायांनी बाराशेच्या दशकामध्ये जगाच्या कल्याणासाठी सर्वात सुंदर अशा प्रकारची प्रार्थना मागितलेली आहे मायबाप, पसायदान मागितलं आहे. विशेष म्हणजे पसायदानाचं एक वैशिष्ट्य आहे, हे पसायदान एका व्यक्तीसाठी मागितलं नाहीये किंवा फक्त मानवजातीच्या कल्याणासाठी मागितलं नाहीये. हे असणार जे पसायदान आहे विश्वातल्या प्रत्येक जीवाच्या कल्याणासाठी मागितलंय. ज्ञानोबारायचं असणारं विशेषत्व आहे मायबाप. अशा प्रकारची असणारी विश्वातल्या प्रत्येक जीवासाठी मागणारी एक प्रार्थना अगर पसायदान इतर कोणत्याही धर्मग्रंथामध्ये तुम्हाला सापडणार नाही. हे फक्त माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये सापडेल. हे माझ्या वारकरी संप्रदायातील असणाऱ्या संतांचं मोठेपण आहे, यात अजिबात संशय नाही. विशेष म्हणजे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा महान अशा स्वरूपाचा धर्मग्रंथ लिहिला, ज्ञानोबारायांनी हरिपाठ लिहिला, ज्ञानोबारायांनी अमृत अनुभव लिहिला. परंतु एवढ्या असणाऱ्या धर्मग्रंथामध्ये स्वतःसाठी ज्ञानोबारायांनी काही मागितलं नाही मायबाप. जर मागितलंच असेल तर ते विश्वातील असणाऱ्या प्रत्येक जीवाच्या कल्याणासाठी परमात्म्याकडे मागितलं मायबाप. हे माझ्या संप्रदायातील संतांचं असणारं मोठेपण आहे, माझ्या ज्ञानोबारायचं असणारं मोठेपण आहे. उगाच ज्ञानोबारायला जगाची माऊली म्हणून संबोधलं जात नाही, त्याच्या पाठीमागं कारण आहे. कारण ज्ञानोबाराय त्यांच्या अंतःकरणातून त्यांच्या अभंगाद्वारे पूर्ण जगाच्या कल्याणाची अपेक्षा करतात. यामध्ये विशेषत्व आवर्जून तुम्हाला सांगेल की ज्ञानोबारायाला अनंत अशा प्रकारच्या वेदना त्यांच्या असणाऱ्या ऐहिक जीवनामध्ये झाल्या. त्रास झाला, संन्याशाची पोरं म्हणून त्यांना हिनवलं सुद्धा. आजान वृक्षाची पाले खाऊन हे असणारे जे भावंड आहेत ते जीवन जगले. परंतु याचा यत्किंचित उल्लेख सुद्धा ज्ञानोबारायांनी त्यांच्या असणाऱ्या ज्ञानेश्वरीमध्ये, अमृतानुभवामध्ये, अभंगामध्ये अगर हरिपाठामध्ये केलेला नाहीये. हे विशेष आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो मायबाप, ज्ञानोबारायांनी पसाय दान मागत असताना परमात्म्याकडे सर्वात अगोदर कुणासाठी मागितलं? ज्या लोकांनी ज्ञानोबारायाला त्रास दिला अशा लोकांसाठी मागितलं. हे आश्चर्य आहे. केवळ आपल्याला जर परमात्म्याकडे काही मागायचं असेल तर आपण स्वतःसाठी मागणार आहे, मला ते द्यावा, काय द्यायचं तर. वास्तविक आपली असणारी भक्ती, आपलं असणारं प्रेम, आपली असणारी साधना, आपला असणारं तप, अगर आपला असणारा परमार्थ हा फक्त स्वार्थासाठी आणि ते पण स्वतःच्या. आणि विशेष म्हणजे आपलं अज्ञान हे की आपल्या ह्या भौतिक जगातील असणाऱ्या सुखासाठी किंवा भौतिक जगातील वस्तू प्राप्त करण्यासाठी, भौतिक जगातील यश प्राप्त करण्यासाठी आपण परमात्म्याकडे मागत असतो, तुच्छ अशा प्रकारचं.
आणि जर दुसऱ्यासाठी मागायचं ठरलंच तर किमान आपण आपल्या नातेवाईकासाठी मागतो, आपल्या मुलाबाळासाठी मागतो. याच्याही पुढे जाऊन मागायचंच असेल तर किमान एखाद्याने जर आपल्यावर परोपकार केला असेल तर त्याच्यासाठी आपण मागतो. आणि त्याच्याही पुढे जाऊन मागायचंच असेल तर जगातील सज्जन व्यक्तीसाठी आपण मागतो. पण ज्यांना आपल्याला त्रास दिलाय, जे लोक दुर्जन आहेत त्यांच्यासाठी आपण काही मागणार का? नाही मायबाप. परंतु माझ्या ज्ञानोबारायांनी ज्या लोकांनी ज्ञानोबारायाला त्रास दिला त्यांच्यासाठी मागितलंय. जे लोक दुष्ट प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यासाठी मागितलंय. जे लोक खल प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यासाठी मागितलंय. हे विशेष आहे मायबाप. याचं कारण आहे, ज्ञानोबारायाला वाटतंय की ह्या जगतामध्ये असणारे जे सज्जन अशा प्रकारचे लोक आहेत ते सुखी आहेत, आनंदी आहेत, संपन्न आहेत. भले त्यांच्याकडे द्रव्य नसेल पण तरी ते सुखी आहेत, यात अजिबात संशय नाही. मग या जगामध्ये दुःखी लोक कोण आहेत? तर जे खल प्रवृत्तीचे, जे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत ते खरे दुःखी आहेत, हे ज्ञानोबारायाला चांगलं कळतंय. कारण तुम्हाला आवर्जून सांगेल, ज्याला अंतःकरणात भोगाच्या अपेक्षा नाहीयेत हा तो सुखी असतो. हा, पण कोणत्याही प्रकारची तो अपेक्षा करत नाही. हा, आमचे वारकरी पहा, कोणत्याही प्रकारची त्यांना अपेक्षा नसते, कोणत्याही प्रकारचं व्यसन त्यांना नसतं. हा, कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा एखादी बिडी, एखादा सिगरेट वगैरे जे काही आहे पुड्या फिड्या ते सेवन करत नसतात. याचं कारण आहे त्यांचं असणारं जे जीवन आहे ते त्यांच्या छंदामध्ये आणि आनंदात कटत असतं. परंतु काही लोक यांच्याकडे प्रचंड प्रॉपर्टी असते, द्रव्य असते, अनेक प्रकारचे उपभोगण्याचे साधनं त्यांच्याजवळ अवेलेबल असतात, परंतु तरीही ते जे साधन आहेत त्यांना सुख पुरवत नाहीत. म्हणून अनेक प्रकारचे व्यसन ते करत असतात. व्यसन करण्याचा उद्देश काय? आनंद मिळतोय म्हणून नाही, नाही, नाही. दुःख विसरण्यासाठी लोक व्यसन करतात, चुकीचा मार्ग अवलंबवतात. ज्या अर्थी दुःख विसरण्यासाठी लोक सिगरेट पितात, ज्या अर्थी दुःख विसरण्यासाठी लोक दारू पितात, त्या अर्थी ते सुखी नाहीयेत, ते दुःखी आहेत. आणि हे ज्ञानोबारायाला कळतंय. म्हणून ज्ञानोबारायाचं प्रथम असणारं जे मागणं आहे ते अशा लोकांसाठी, दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांसाठी. आणि दुसरी असणारी जी गोष्ट आहे, हे जे जग आहे ते दुःखी काय? याचं कारण आहे येथील असणारे दुष्ट प्रवृत्तीचे लोक. म्हणून दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांची जी दुष्ट प्रवृत्ती ती निघून गेली आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची सदप्रवृत्ती जर निर्माण झाली तर तेही सुखी होतील आणि त्यांच्यामुळं असणारा जो इतर समाज आहे तो सुद्धा सुखी होईल. म्हणजे त्रेतायुगामध्ये रावणासारखा असणारा जो व्यक्ती, त्यामुळे त्या काळातले असणारे लोक दुःखी होते. द्वापार युगामध्ये कंसासारखे लोक होते, दुर्योधनासारखे लोक, त्यामुळे त्या काळातले लोक दुःखी होते.
पण गृहीत धरा की इत्यादी असणारे हे जे लोक आहेत यांची जर दुष्ट प्रवृत्ती जर निघून गेली तर समाजातील असणारे जे इतर लोक आहेत, जे सज्जन आहेत, ते सुद्धा चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतात, मोकळा श्वास घेऊ शकतात. हे ज्ञानोबारायाला कळत आहे. किती विचारांची उदात्तता आहे, किती अंतःकरणाची निर्मळता आहे. आणि ही फक्त जर पाहायची असेल तर ती माझ्या साधू संतांच्या अंतःकरणामध्ये, माझ्या ज्ञानोबारायाच्या अंतःकरणामध्ये तुम्हाला दिसून देईल. आणि ज्ञानोबाराय तेच प्रतिपादन करतात. आता विश्वात्मक देवे वाग्यज्ञ तो शावे तो शोणी मज द्यावे पसायदान हे. परमात्म्या मी तुझ्या समोर मागणं मागतोय. काय मागतात माऊली? जे खांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढवो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. इथं एक गोष्ट ध्यानात घेणं अत्यंत आवश्यक आहे मायबाप. कोणताही असणारा जो व्यक्ती तो मूळचा दुष्ट नसतो. एकतर तो त्याच्यावर पडलेल्या संस्कारामुळं, त्याच्या मनवृत्तीमुळं त्याच्यामध्ये दुष्टता आलेली असते मायबाप. परंतु त्याची जी दुष्टता आहे, त्याची जी मनप्रवृत्ती आहे, त्याची जी खलप्रवृत्ती, ती जर नष्ट झाली तर नक्की तो सज्जन होऊ शकतोय, याची ज्ञानोबारायाला खात्री आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय परमात्म्याकडं त्याच्या खलप्रवृत्तीचा नाश व्हावा अशा प्रकारची अपेक्षा करतात, मागणं मागतात. शास्त्रामध्ये अनेक प्रकारची उदाहरणं आहेत. वाल्या कोळी नावाचा व्यक्ती अत्यंत दुष्ट होता, त्याला मारण्याची आवश्यकता नाही लागली. फक्त नारद मुनीच्या आशीर्वादानं आणि नारद मुनीच्या असणाऱ्या प्रबोधनाने, हा हा संदेशानं तो असणारा जो वाल्या कोळी आहे त्यानं स्वतःच आचरण बदलवलं, हा परमार्थ केला आणि त्या परमार्थामुळं वाल्या कोळ्याच्या अंतःकरणातली जी दुष्ट प्रवृत्ती ती नष्ट झाली. आणि जेव्हा दुष्ट प्रवृत्ती वाल्या कोळ्याच्या अंतःकरणातली नष्ट झाली त्यावेळेस तो वाल्या कोळी कोण झाला? वाल्मिक ऋषी झाले चैतन्य. म्हणजे व्यक्तीला मारण्याची आवश्यकता नाही, त्याच्या मधली जी दुष्ट प्रवृत्ती ती नष्ट होणं आवश्यक आहे. व्यक्ती सज्जन होऊ शकतो. अंगुलीमाल बुद्धाच्या प्रबोधनामुळे अंगुलीमालामध्ये परिवर्तन झालं. या प्रत्येक असणाऱ्या कथा तुम्हाला माहित आहे. आणि ज्ञानोबारायाला हेच वाटतंय, कोणताही व्यक्ती असू द्या त्याच्यामध्ये नव्वद टक्के दुष्ट प्रवृत्ती असेल पण दहा टक्के तरी सदप्रवृत्ती असेल. त्याची असणारी दहा टक्के सदप्रवृत्ती आहे ती वाढवायची, ती जशी जशी वाढल तशी तशी जी दुष्ट प्रवृत्ती आहे ती आपोआप कमी होत जाईल. एखादं असणारं पाणी आहे, एखादं असणार गढूळ पाणी आहे चैतन्य, पण ते गढूळ पाणी जे आहे त्या पाण्यामध्ये जर तुम्ही स्वच्छ पाणी जर सोडत गेले, स्वच्छ पाणी सोडत गेले तर आपोआप ते जे गढूळ पाणी आहे ते संपून जाईल आणि शेवटी सर्व पाणी स्वच्छ होईल. ही ज्ञानोबरायला अपेक्षा आहे, म्हणून ज्ञानोबाराय परमात्म्याकडे मागतायत. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परी पडो मैत्र जीवांचे. हा हा ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या अंतकरणामध्ये फक्त एकच अपेक्षा आहे, ती म्हणजे या पूर्ण विश्वाला, या जगताला मला सुखी करायचं आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा फुलिया. हा जो संसार आहे तो मला सुखी करायचा आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, हे पूर्ण विश्व मला आनंदाने भरवायचं आहे. आनंदे भरीन तिन्ही लोक. आणि फक्त आणि फक्त ह्या गोष्टीसाठीच मी कुठं जाईल चैतन्य, कुठं जाईल मी? पंढरपूरला जाईल. माझ्या परमात्म्याकडे मी विश्वाच्या कल्याणासाठी प्रार्थना करील. हे मोठेपणे ज्ञानोबरायचं. हा ज्ञानोबरायाकडून ह्या जगतामध्ये पूर्ण विश्वाला शिकण्यासारखं प्रचंड आहे. म्हणून मी आवर्जून सांगत असतो, तुम्हाला शांती पाहिजे, तुम्हाला आनंद पाहिजे, तुम्हाला सुख पाहिजे ह्या असणाऱ्या भौतिक जगतामध्ये, तर माझ्या वारकरी संप्रदायाकडे या, माझ्या असणाऱ्या संत साहित्याकडे या. मायबाप, हा हा संताचं मोठेपण काय सांगावं, माझ्या ज्ञानोबरायचं मोठेपण काय सांगावं. पूर्ण असणारे हे जे आभाळ आहे, हे क्षितिज आहे, हा हे सुद्धा जरी ज्ञानोबरायाच्या चरणासमोर झुकलं हा तरी मायबाप ज्ञानोबरायचं मोठेपण कमी होणार नाही. तुझ्या समाधीच्या पुढं आहा उभा भार वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झालं, गाता देवा तुझी ओवी, गेली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली तूच देवा वाट दावली, अंतरात ज्योत तेवली तूच देवा वाट दावली. घुमरा गजरवा भारी ज्ञानराज माझी माऊली, ओ ज्ञानराज माझी माऊली, माऊली ज्ञानराज माझी माऊली, तुझ्या समाधीच्या पुढं जय हो, तुझ्या समाधीच्या पुढं उभा बाळ बाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झालं, गाता देवा तुझी ओवी गेली जीवाची काजळी, गाता देवा तुझी ओवी गेली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली तूच देवा वाट दावली, अंतरात ज्योत देवली तूच देवा वाट दावली. घुमला गजारवा भारी ज्ञानराज माझी माऊली, माऊली ज्ञानराज माझी माऊली, माऊली ज्ञानराज माझी माऊली. पुरं आभाळ जरी माझ्या संतांच्या समोर ज्ञानोबारायांच्या समोर झुकलं तरी ज्ञानोबारायाच्या असणाऱ्या मोठेपणाची बरोबरी होणार नाहीये मायबाप. आणि म्हणून जगातील थोर असणारे महान संत जगद्गुरु तुकोबाराय हे सुद्धा तोंड भरून माझ्या ज्ञानोबारायाचं कौतुक करतात. ज्ञानयाचा गुरु राजा महाराव ज्ञानयाचा गुरु, राजा महाराव ज्ञानयाचा गुरु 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 राजा महाराव म्हणती ज्ञान देव तुम्हा ऐसे, म्हणती ज्ञान देव तुम्हा ऐसे. माझा बामरा आहे काय थोरपण, माझा बामरा आहे काय थोरपण, माझा बामरा आहे काय थोरपण, माझा पामरा आहे काय थोरपण.